अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील कौठेवाडी या गावातील बिरोबाची यात्रा कठ्याची यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. नवसपूर्तीसाठी पेटलेले नाल लाल निखाऱ्याचे तेवत असलेले कठे अर्थात माठ डोक्यावर घेऊन बिरोबा महाराजांच्या मंदिराला प्रदक्षिणा मारण्याची अनोखी परंपरा या गावात आहे. मातीचे हे पेटते माठ घेऊन भक्त बिरोबाच्या मंदिराला फेरे मारत असतात. यात्रेच्या वेळी हा थरारक अनुभव आपणास पाहावयास मिळतो. आज देखील ही परंपरा जपली जाते. नेमकी काठ परंपरा काय? कठा म्हणजे बुडाच्या बाजूने कापलेली मातीची घागर. कापलेला भाग या घागरीत आतल्या बाजूला उपळा करून ठेवला जातो. खैराची ठणठणत्या पेटणाऱ्या झाडांची लाकडं या घागरीत उभी असतात. त्यात कापूर कापूस टाकतात. बाहेरच्या बाजूने नवीन कोऱ्या कपड्याने त्याला घट्ट बांधतात. त्याला फुलांचा हार तसेच इतर आकर्षक सजावट केली जाते. नवस केलेल्या व्यक्तीचे नाव नमूद केलेले असते. कठा परंपरा अतिशय प्रसिद्ध आहे. जत्राच्या निमित्ताने सगळे सोयरे मित्रमंडळी यांची प्रत्यक्ष भेट होते आणि सुखदुःखाच्या गोष्टी होतात. त्यामुळे अशा परंपरा भावी पिढीला अतिशय प्रेरणादायक आहे. कामाच्या निमित्ताने राज्यभर विखुरलेले ग्रामस्थ, हजारो भाविक या यात्रेत सहभागी होतात. शेकडो वर्षापासून सुरू असलेल्या बिरोबा महाराजांच्या मानाच्या काठीच्या मिरवणुकीत हजारो भक्त सहभागी झालेले आहेत. विस्तवाचे निखारे अंगावर पडत असतानाही मंदिराला प्रदक्षिणा मारताना या भाविकांना बघण्यासाठी राज्यभरातून लोक गर्दी करत असतात. बिरोबा महाराजांच्या काठीच्या मिरवणुकीनंतर मठात सजवलेल्या या काठ्यांना कठ्यांना आग लावली जाते आणि नवसपूर्ती करण्यासाठी पेटलेले हे माठ डोक्यावर घेऊन बिरोबा महाराजांच्या मंदिराला प्रदक्षिणा मारून भाविक आपली नवसपूर्ती करतात. ही अनोखी परंपरा गेल्या अनेक वर्षापासून हे गाव जपत आलेलं आहे. अशा प्रकारे साजऱ्या होणाऱ्या यात्रा जत्राच्या निमित्ताने सगळे सोयरे मित्रमंडळींची प्रत्यक्ष भेट भेट होते. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे पेटलेले आणि आग ओकणारे धगधगते घागर डोक्यावर घेऊन धुंद भक्तगण मध्यरात्रीपर्यंत बिरोबाच्या मंदिराला फेऱ्या मारतात. अशी ही प्रथा आहे. निखाऱ्याने तप्त तेलाने एखाद्या भाविकाला इजा होत नाही. अकोले तालुक्यात अशा अनेक प्रथा ह्या परंपरागत पद्धतीनं जपल्या जात आहेत.